प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
या निवडणुकीसंदर्भामध्ये तुमची प्रतिक्रिया हवी आहे. तुम्ही ज्येष्ठ आहात. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव वसंत गंगाधर बुले, राहणार शिरसगाव लौकी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
अच्छा, शेतकरी आहात तुम्ही?
मी शेतकरी आहे आणि एक केंद्रीय कर्मचारी म्हणून मी रिटायर पण झालेलो.
अच्छा. अच्छा.
मी नाशिक रोड येथे इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये सर्व्हिसला होतो.
अच्छा.
गेली दहा वर्ष झाले मला रिटायर होऊन.
हं.
मी आता शेती पण करतो.
अच्छा, मग काय अनुभव आहे तुमचा शेतकरी म्हणून?
परंतु आता शेतकरी म्हणून ही जी मोदी साहेबांची जी जुमलेबाजी चालू आहे, खऱ्या अर्थानं अतिशय डोळ्यामध्ये धुळफेक चालू आहे.
हं.
मोदी साहेबांनी दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये जे सर्वसाधारण जनतेला जे आश्वासन दिलं होतं का मी तुमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये डिपॉझिट म्हणून ज जमा करेल आणि वीस कोटी जनतेला नोकऱ्या देईल दरवर्षी, तर ते कुठल्याही पद्धतीनं एकाही तरुणाला नोकरी लागलेली नाही, कोणाच्याही खात्यामध्ये पंधरा लाख आलेले नाही. त्याच्यामुळं ग्रामीण भागातील नव्हे तर शहर भागातील सुद्धा हा तरुण अतिशय मोदी सरकारवर प्रचंड प्रमाणात मोदी सरकारवर त्यांची नाराजी आहे. मध्यंतरीच्या पिरियडमध्ये त्यांनी राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला. रामाला आम्ही मानतो, आम्ही हिंदू आहे, राम आमच्या घरात आहे, आमच्या हृदयात आहे, परंतु राम मंदिर बांधल्यानंतर आमच्या रोजीरोटीचा काही प्रश्न सुटणार नाही, तरुणांच्या हाताला काम मिळणार नाही, वाढलेली बेरोजगारी कमी होणार नाही, वाढलेले शेतीमालाचे जे जी एस टीच्या पद्धतीनं जे शेतकऱ्यांवर अतिशय व्यापाऱ्यांवर शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये हा अन्याय होतो. अठरा टक्के जी एस टी सर्वसाधारण ह्या गव्हर्नमेंटनी लादलेली असल्यामुळं शेतकऱ्याची प्रचंड प्रमाणामध्ये पिळवणूक झालेली आहे. त्याच्यामुळं शेतकरी वर्ग हा त्यांच्या शेतीमालाला भाव न मिळाल्यामुळं, किफायतशीर दर न मिळाल्यामुळं आणि खतांच्या किमती, विजेची दरवाढ, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, बेरोजगारी अशा अतिशय बिकट परिस्थितीमधून ह्या सर्वसाधारण मतदार प्रचंड प्रमाणामध्ये मोदी सरकारवर नाराज आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जे मोदी साहेबांनी जे फोडाफोडीचं राजकारण केलं अमित शहानी, मोदी साहेबांनी, ते सुद्धा जनतेला अतिशय भावलेलं नाही. तो सुद्धा बुमरँग म्हणून ह्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मोदी सरकारच्या विरोधात हा जन जनप्रक्षोभ उधाळून आ असा उफाळून आलेला आहे आणि त्याची परिणिती ह्या इलेक्शनमध्ये जाणवल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीनं मोदी साहेबांनी सुद्धा आहे ना, आपण देशाचे नेते या महाराष्ट्रामधील असले आत्तापर्यंतचे मुंबईचे जेवढे जेवढे काही कार्यालय असतील, मुख्य कार्यालय असतील, हिरे बाजार असतील, फॉक्सकॉनचा प्रकल्प असेल, अजूनही छोटे मोठे प्रकल्प असतील, या जबरदस्तीनं अतिशय ताकदीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर हे गुजरातला नेलेले.
हा सुद्धा लोकांना पटलेला प्रश्न नाही आहे. तो सुद्धा उद्रेक मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये होईलच होईल, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा होईल. मध्यंतरीच्या काळामध्ये मोदी साहेब महाराष्ट्रात आले आणि आमच्या ज्येष्ठ नेत्याला शरद पवार साहेबांना, का ज्यांनी अक्षरशः पन्नास साठ वर्ष या देशाच्या सेवेकरता घालवली, आणि त्या शरद पवार साहेबांना भटकता आत्मा म्हणणं हे कुठपर्यंत योग्य आहे? मोदी साहेबांपेक्षा वयानं निश्चितपणे शरद पवार साहेब मोठे आहेत, त्यांनी वयाचं तारतम्य बाळगायला पाहिजे होतं. तो सुद्धा जनतेच्या मनामध्ये अतिशय मोदी साहेबांच्या विरोधात रोष आहे आणि त्याची परिणिती इलेक्शनमध्ये मतदानाच्या रूपानं मोदी साहेबांच्या अपोजिट दिसल्याशिवाय राहणार नाही. मध्यंतरी दोन पक्ष फोडले. मोदी साहेब, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो का तुम्ही जर एवढी ताकदवान नेते आहे, तुम्ही जर स्वतः विष्णूचा अवतार समजता, मग तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सत्तावीस सत्तावीस सभा घेण्याची गरज काय पडली? खऱ्या अर्थानं तुमचं काम असेल, लोकप्रियता असेल, तुम्ही जगाचे महामहिम समजता, तर हा प्रयोग का केला तुम्ही? आणि तुमच्या आशीर्वादाशिवाय उद्धवसाहेब ठाकरेंचं सरकार, त्याच्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचं पक्ष हे फोडण्याचं कारण काय होतं तुम्हाला? हे महापाप तुम्ही का केलं? आणि ह्या महापापाची हा जनतेचा तळतळाट तुम्हाला भोगल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये मोदी साहेबांचा जरी हा पंचेचाळीस प्लस असा जरी त्यांचा नारा असेल तर मला नाही वाटत सात ते पाचच्या पुढे ह्या महाराष्ट्रामध्ये मोदी साहेब आणि त्यांचे जे मी सहयोगी मित्रपक्ष असतील त्यांना त्यांचे उमेदवार कॅन्डिडेट निवडून येतील असा मला स्वतःला विश्वास नाही आहे. म्हणून दिंडोरी मतदारसंघातील हा जो आमचा ग्रामीण भागातील जो सर्वसाधारण मतदार आहे तो आता यावेळेस शरद पवार साहेबांच्या पाठीमागे आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे अतिशय खंबीरपणे उभा असून आम्ही सर्वानुमते आणि वैयक्तिक मी सुद्धा माझं स्वतःचं मत असं आहे का आपण शे तुतारी तुतारीला मतदान करून आणि प्रचंड भगरे साहेबांना प्रचंड मतांनी निवडून देऊन लोकसभेत सेवा करण्याची संधी देऊ. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. एक.